Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. रोज ते वरदवाडी हे रस्त्याचे काम संथगतीने चालू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह पाशी एक ते दीड फूट खड्डे, सार्वजनिक बांधकाम विभागासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. परंडा ते करमाळा प्रमुख मार्गावरील रस्त्याचे मोठे खड्डे आहेत. एक ते दोन फूट खड्डे पडलेले आहेत. बांधकाम विभाग हे झोपेचं सोंगेत आहे काय, हा नागरिकातून प्रश्न निर्माण होत आहे. परंडा ते करमाळा रस्त्याची दुरावस्था झाली असल्यामुळे रस्त्यावरती खड्डे एक ते दीड फूट पडले आहेत, तरी बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. बांधकाम विभाग झोपेत आहे का नाही हेच कळेना. कोणाला दररोज किरकोळ ॲक्सिडेंट घडत आहेत. रस्त्याची दुरावस्था होऊन मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. सतत अपघात घडत असले तरी सार्वजनिक बांधकाम विभागासह लोकप्रतिनिधींचे साफ दुर्लक्ष होत असल्याने नागरिकातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. दररोज या रस्त्यावरून सध्या ऊसाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर तसेच दुचाकी व चारचाकी वाहनांची रहदारी वाढलेली आहे. परंतु या रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे अपघातास आव्हान देत असल्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून आपली वाहने चालवण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी दररोज एक दोन अपघात होऊन दुचाकी चालक पडत आहेत. या अपघातामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे. वाहनधारकांना या रस्त्यावर वाहन चालवताना मोठा त्रास सहन करण्याची पाळी आली असून देखील सार्वजनिक बांधकाम विभागासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकातून नाराजी व्यक्त केली जात आहे. ऊसाचे गाळप सुरू असल्याने या रस्त्यावरून ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टरची रहदारी वाढली असून खड्डे असलेल्या रस्त्यावर एका बाजूला खचलेला रस्ता तर दुसऱ्या बाजूला खड्डे, यामुळे वारंवार वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करून त्यांचा वेळ वाया जात असल्यामुळे तात्काळ परंडा तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षाचा जाब विचारून रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी या परिसरातील वाहनधारकांच्या वतीने करण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहळ, परंडा, धाराशिव.